गोव्यातून मुंबईकडे केल्या जाणाऱ्या बेकायदा दारू वाहतुकीविरोधात राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या इन्सुली पथकानं बुधवारी पहाटे कारवाई केली. या कारवाईत 33,66,000 रुपयांची दारू, 17 लाख रुपयांचा कंटेनर आणि 12,000 रुपयांचा मोबाईल असा एकूण 50,78,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. बेकायदा दारू वाहतूक प्रकरणी कुंदन वय 26 राहणार धार मध्य प्रदेश आणि टोनी मोरोइएस वय 48 राहणार मडगाव गोवा या दोघांना ताब्यात घेण्यात आलंय. ही कारवाई बुधवारी सकाळी 6:15 वाजण्याच्या सुमाराला इन्सुली एक्साईज चेकपोस्टसमोर महामार्गावर करण्यात आली. या कारवाईत राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक मनोज शेवरे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी निरीक्षक प्रदीप रासकर, दुय्यम निरीक्षक विवेक कदम, धनंजय साळुंखे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक गोपाळ राणे, जवान दीपक वायदंडे, प्रसाद माळी, रणजित शिंदे, जगन चव्हाण यांच्या पथकानं कारवाई केली. पुढील तपास दुय्यम निरीक्षक धनंजय साळुंखे करत आहेत. Mangal Kamat, Sindhu reporter live, Banda.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.